नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार तालुक्यात पावसामुळे मोठे आंबा आणि काजूचे मोठे नुकसान. जव्हार तालुक्यात पावसामुळे काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडला, त्यामध्ये आंबा आणि काजू यांना आलेला मोर यांचे मोठे नुकसान झाले आहे. जव्हार तालुक्यात हिवाळी आणि उन्हाळी या हंगामात शेतकऱ्यांना काजू आणि आंबा याशिवाय दुसरे उत्पन्न घेता येत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. बाहेर रोजगारासाठी स्थलांतर होऊ नये म्हणून उन्हाळ्यात काजूच्या बियांना चांगला भाव मिळत असल्याने शेतकरी काजू आणि आंबा लागवड जास्त प्रमाणात करतात, पण अवकाळी पाऊस पडल्याने नुकसान झाले आहे. सातत्याने नुकसानीला सामोरे जावे लागते अशी शेतकऱ्यामध्ये खंत वाटत आहे. वार्ताहर कॉर्डिनेटर जव्हार तालुका गणेश दळवी यांची रिपोर्ट.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.